नमस्कार, मी पल्लवी. आज आपण घरच्या घरी ऊसाचा रस ऊस न वापरता तयार करूया. दोन मोठ्या वाट्या गूळ, दोन मोठी लिंबे घेतली आहेत, दहा पुदिना पाने, थोडेसे आले आणि चवीप्रमाणे मीठ. हा गूळ थोडासा मी बारीक करून घेतला आहे. हा गूळ आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. याबरोबरच हे बाकीचे साहित्यसुद्धा घालूया. आता थोडेसे पाणी घालून अगदी बारीक वाटूया. आता आपले वाटण तयार आहे. आता हे गाळून घेऊया. आता यामध्ये दोन लिंबांचा रस घातला आहे. हे बघा, रंगसुद्धा खूपच छान आलेला आहे. आता यामध्ये बर्फ घालूया आणि एक ते दीड लिटर पाणी यामध्ये घालूया. आता चांगले सरमिसळ करूया. तुमच्या आवडीनुसार मीठ आणि गुळाचे प्रमाण कमी अधिक करू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे व्हिडिओ सगळ्याला शेअर करा. धन्यवाद.